हाय, एवढं आवरून वगैरे मी आणि आम्ही सगळेजण कुठे चाललो हे तुम्हाला पुढे समजेलच. तर आम्ही पोहोचलो इथे वास्तुशांतीच्या कार्यक्रमासाठी आणि खरंच खूप छान रांगोळी वगैरे काढली, मन अगदी भारावून गेलं होतं.
आपण जाऊ खेळायला.
तर वास्तुशांती कोणाची? आम्ही इथे राहतोय तेच आमचे शेजारी, ते श सध्या पुण्यामध्ये शिफ्ट झाले आहेत आणि त्यांच्याच घराची वास्तुशांती होती. आणि खरंच खूप छान अम्बिशन्स आणि खूप सुंदर असे बंगलो होते तिथे छान. ते जेव्हा इथे शेजारी राहत होतो आम्ही सगळेजण तेव्हा खूप छान इथे मजा येत होती. अगदी छोट्यातला छोटा काहीही कार्यक्रम असले तरी त्यांच्याच घरी होत होते आणि फॅमिली ही एक एकदम गोड आणि मनमिळाऊ स्वभाव असणारी अशी ही फॅमिली आहे. अडचणी, कारण की त्यांचे सगळ्यांचे जॉब तर पुण्यात आहे, त्यामुळे ते तिकडे शिफ्ट झाले. आणि आम्ही पूजेला गेल्याच्या नंतर छान असं जेवण वगैरे झालं, दर्शन वगैरे घेतलं आणि छान दिवस स्पेंड केला. Bye bye.